ठिकाणी कॅन्सरचा प्रभाव जास्त होऊ शकतो. म्हणजे वाडा जो तालुका आहे हा कॅन्सरमध्ये सध्या त्याचा शिरकाव होऊ शकतो, कारण ह्या कंपन्या कुठल्याही जुमानत नाही आहे. त्यांनी अखंड हवेमध्ये कार्बन सोडायला सुरुवात केली आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये खासदार आहात, काय परिस्थिती तुम्ही या सगळी बघितल्यानंतर कशी परिस्थिती तुम्ही आता हाताळणार?
रस्ता खरं तर टायर कंपन्या आलेल्या आहेत आणि काही तक्रारीसुद्धा आलेल्या आहेत. या अनुषंगाने मी तहसीलदार, प्रांत आणि कलेक्टर साहेबांशी बोलणार आहे आणि या टायर कंपन्यांच्या माध्यमातून किंवा त्या अनुषंगाने उद्भवणारे धोके कोणते असू शकतील किंवा टायर कंपन्यांच्या धुराच्या मार्फत जे काही उत्सर्जन होतं, कार्बन मोनॉक्साईड असेल किंवा इतर काही जे हार्मफुल गॅसेस असतील, त्या दृष्टिकोनातून ते कमी करण्यासाठी किंवा ते होऊ नये, एकंदरीत वातावरण हे पोल्युटेड होऊ नये आणि त्या पोल्युशनचा जीवितास कोणत्याही प्रकारची हानी होऊ नये, श्वसनाचे आजार होऊ नयेत, ह्या दृष्टिकोनातून उपाययोजना केल्या पाहिजेत. आणि त्या कंपन्यांनी चांगल्या मशिनरी जर लावल्या, कारण अशा प्रकार बऱ्याच प्रकारच्या अशा मशिनरी आहेत की टायर कंपन्या मध्ये त्या लावल्यानंतर जो काही धूर बाहेर पडतो तो कोणत्याही प्रकारचा आरोग्यास धोका निर्माण होत नाही, अशा प्रकारच्या सुद्धा मशिनरी आहेत. तर अशा प्रकारच्या मशिनरी ह्या तिथे लावल्या गेल्या पाहिजेत, जेणेकरून ज्या पुढच्या उपाययोजना ह्या टळल्या जातील आणि आरोग्याचा धोका हा ज जो काय जनसामान्यांना आहे तो निश्चितच हा कमी होऊ शकेल.
तर आपल्याकडे मोठ्या प्रमाणात उत्खनन सुरू आहे, पण हे उत्खनन होत असताना जे काय हवेचा जो दर्जा आहे हा खालावलेला आहे. जे क्रशरची चालू जातात त्याच्या त्या ज्या मशीन आहेत त्याच्यामध्ये कुठल्याही पाण्याचा स्प्रिंकलर ते लावत नाही आहे. पूर्णपणे जी धूळ आहे ती हवेमध्ये पसरली गेलेली आहे आणि याचा श्वसनाला आणखीन त्रास आपल्या होऊ शकतो. पोल्युशन कंट्रोल बोर्डाकडून याची कुठलीही पर्यंत दखल घेतली जात नाही. ह्याबाबत तुम्ही काय असं हे करणार?
प्रदूषण नियंत्रण मंडळाला याबद्दल मी निश्चित सूचित करेल आणि जे काय मार्गदर्शक सूचना त्या संबंधित कंपन्यांना द्यायच्या असतील त्या द्यायला लावू आणि त्यांनी सगळ्यांनी त्या संबंधित निर्देशाप्रमाणेच काम केलं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून उपाययोजना केल्या पाहिजेत. आणि या संबंधी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यासोबत मी सुद्धा वार्तालाप करेन.
सर, पालघर जिल्ह्यामध्ये आपला एकमेव महामार्ग आहे वाडा भिवंडी महामार्ग, वाड्याला जोडणारा. यासाठी आता मोठ्या प्रमाणात आपण आता वाडा इंडस्ट्रीज सुद्धा येणार आहे आणि त्यासाठी आता दळणवळणासाठी हा एकमेव पर्यायी रस्ता असल्याने आणखीन कुठलं असं विजन आहे का आपल्याकडे, म्हणजे कुठले नवीन रस्ते होणार, रेल्वे मार्ग होणार?
आत्ता भिवंडी वाडा मनोर हा जवळजवळ आठशे कोटींचा रस्ता मंजूर झालेला आहे, त्याचं काम सुद्धा सुरू झालं आहे. काही अधिकारी सुद्धा मला काल भेटले, त्यांना हा जो रोड आहे मनोर भिवंडी वाडा, तर याच्या संबंधित लवकरात लवकर काम सुरू करावं. आणि आता जो एक्झिस्टिंग रोड आहे तो अतिशय प्रचंड खराब झालेला आहे, तो निदान मोटरेबल झाला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून तो मोटरेबल झाला पाहिजे. त्याचे जी काय धूळ उडते ते धूळ कमी होऊन उडण्यासाठी ते टँकरने पाणी फवारा केला पाहिजे आणि त्यासोबतच एका साईडचं काम सुद्धा झालं पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून त्यांना सूचना केलेल्या आहेत. याप्रमाणेच आपण बघतोय की पालघर, मनोर, विक्रमगड, जव्हार, मोखाडा, खोडाळा, सिन्नर अशा प्रकारचा नॅशनल हायवे सुद्धा मंजुरी मिळालेली आहे. जो पाच मीटरचा रस्ता आहे तो आता दहा मीटरचा रस्ता होणार आहे आणि त्याच्यामुळे दळणवळणाच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगला असा निर्णय हा केंद्र शासनामार्फत माननीय नरेंद्र मोदीजींनी घेतलेला आहे. आणि येणारं जे वाढवण बंदर आहे हे भारतामधलं सर्वात मोठं बंदर असणार आहे आणि त्याला डेडिकेटेड रेल्वे, डेडिकेटेड हायवे हा सुद्धा असणार आहे आणि तो सुद्धा चारोटी आणि मनोर याच्यामध्ये तो येणार आहे. त्यामुळे दळणवळणाच्या साधनांमध्ये प्रचंड अशी वाढ होणार आहे. त्यासोबत नवीन रेल्वे मार्ग हा डहाणू नाशिकसाठी त्याचं सर्वेक्षण करावं आणि जर सर्वेक्षणमध्ये जे प्रॅक्टिकल फिजिबिलिटी रिपोर्ट जर चांगला आला तो ताबडतोब सुरू करावा ह्या दृष्टीकोनातून माननीय मी रेल्वे मंत्र्यांशी भेट घेतली होती. त्यांनी सुद्धा त्याला सकारात्मक प्रतिसाद देऊन सर्वेक्षणासाठीचा जो निधी आहे तो त्यांनी मंजूर केलेला आहे, त्यामुळे सर्वेक्षण लवकर होणार आहे. याबरोबरच दिवा भिवंडी, अनगाव, अंबाडी, कुडूस, वाडा, विक्रमगड अशा प्रकारचा नवीन रेल्वे मार्ग तयार करावा, जेणेकरून दळणवळणाची सुविधा ही चांगल्या प्रकारे होऊ शकेल. कारण ज्या प्रकारे इथे डेन्सिटी वाढते, ज्या प्रकारे इथे इंडस्ट्रियल एरिया वाढतोय, ज्या प्रकारे इथे आता येणाऱ्या काळामध्ये वाड्याला M I D C declare होते, ह्या दृष्टिकोनातून इथे दळणवळणाचे साधनं सगळ्या प्रकारची म्हणजे रस्त्याचा पर्याय मार्ग असला पाहिजे, त्याप्रमाणे रेल्वे मार्ग सुद्धा असला पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून ही मागणी केली होती आणि त्यामुळे भविष्य काळामध्ये त्यासाठी सुद्धा उपाययोजना करण्याचा प्रस्तावित आहे. आणि त्याच्यामुळे मला वाटतं की यासोबतच येणाऱ्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या यांनी सुद्धा इथे चौथी मुंबई ही आपल्या पालघरमध्ये निर्माण करण्याचा विचाराधीन राज्य सरकारच्या आहे आणि त्यासोबतच मुंबई लगतचं तिसरं एअरपोर्ट हे सुद्धा पालघर जिल्ह्यामध्ये येणार आहे. आणि त्याच्यामुळे सगळ्या प्रकारचं नेटवर्क म्हणजे एअरपोर्ट असेल, रस्ता असेल किंवा रेल्वे असेल आणि त्यासोबतच कोस्टल म्हणजे समुद्री मार्ग अशा चारही प्रकारचे मार्ग हे पालघर जिल्ह्याला मिळतील आणि दळणवळणाच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगला जिल्हा हा नावाजलेला जिल्हा निर्माण होऊ शकेल. आणि येत्या पाच वर्षामध्ये न भूतो न भविष्य असा विकास, विकासाच्या दिशेने वाटचाल ही पालघर जिल्ह्याची दिसेल असं मला निश्चित खात्री वाटते.
तर ग्रामीण भागात आपण पाहिलं तर रस्त्यांची अनेक दुरवस्था आहे.
त्याचसोबत आता एम I D C सुद्धा आपल्याकडे मोठ्या प्रमाणात येणार आहे. तर ग्रामीण भागातील अनेक संस्था आणि नागरिकांचं म्हणणं आहे की आपल्या भागामध्ये चांगल्या दर्जाच्या कंपन्या याव्यात, जेणेकरून रोजगार सुद्धा उपलब्ध होईल आणि पर्यावरण सुद्धा सम समतोल देखील राखेल. अशा कंपन्या आपल्या वाडा इंडस्ट्रीजमध्ये यायला पाहिजेत अशी मागणी होत आहे. काय आपल्याकडून प्रयत्न असणार?
निश्चितच नागरिकांची मागणी रास्त आहे, परंतु त्यांना सांगू इच्छितो की आता जे प्रस्तावित वाढवण बंदर आहे त्या वाढवण बंदराला मुळेच साधारणतः दहा लाख रोजगार, स्वयंरोजगार हे डायरेक्ट निर्माण होणार आहे आणि इनडायरेक्ट ह्या साधारणतः पन्नास साठ लाखाच्या वरती इनडायरेक्ट रोजगार निर्माण होणार आहे. आणि त्याच्यामुळे Tarapur M I D C आहे, येणारा प्रस्तावित वाडालगत जो गांद्रे किंवा Worla M I D C आता डिक्लेअर होणार आहे, त्या माध्यमातून सुद्धा चांगल्या इंडस्ट्री इथे येतील आणि रोजगाराच्या अनेक संधी या निमित्ताने आपल्या जिल्ह्यातल्या सर्व रोजगार युवकांसाठी निर्माण होतील असं मला खात्री वाटते. आणि त्याच्यामुळे सगळ्या ज्या युवकांनी जे